हॅलो, आज पाहूया आपण छोले भटुरे. मी ब्लॅक चणे भिजत घातले होते आधी, एक वाटी चणे भिजत घातले. आणि आता पहिले आपण हे करूया, भटुऱ्याचं पीठ भिजून घेऊया. एक वाटी रवा घेतला आहे, 2 वाटी मैदा घेतला आहे आणि 4 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये 1 वाटी दही टाकायचं, 2 चम्मच छोटे चम्मच नमक टाकायचं, चवीनुसार नमक टाकायचं आपल्याला. दही टाकलं आहे मी. आणि अर्धा चमचा खायचा सोडा टाकते आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं तेल टाकलं आहे मोहन आणि थोडं थोडं पाणी करून भिजवून घ्यायचं आहे. घट्टसरच भिजवायचं पीठ.
डेटॉल तर नाही बा.
आपण पूर्ण मैद्याचे पण करू शकतो भटुरे. मैद्याचे दिसायला चांगले लागतात पण आरोग्यासाठी चांगले नसते ते, म्हणून मी 4 वाट्या हे घेतलं आहे, गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि 2च वाट्या मैदा घेतला आहे.
आता हे 10 मिनिटासाठी ठेवावं.
मैदा स्किप केला तरी चालतो. मी याच्या आधी फक्त गव्हाचे भटुरेसुद्धा बनवले. हे बघा, असे भिजून घट्टसर भिजून हे केलं आहे, 10 मिनिट ठेवून दिलं आहे. टोमॅटो, अद्रक, कांदा, कोथिंबीर, लसूण आणि खोबरं भाजलेलं हे सगळं मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं. आणि आपण आता चणे वाफवून घेऊया चांगले मऊसूत. थोडासा सोडा टाकून शिजवून घ्यायचे 5 शिट्ट्या. आणि आता तेल टाकलं आहे फोडणी घालायला. हे बघा, मी सगळा मसाला टाकला आहे, जिरं टाकलं आहे आणि मसाला टाकून दिला आहे. आणि त्याच्यामध्ये हळद आणि आपला गरम मसाला टाकला आहे, बाकी कुठलाच मसाला घातला नाही. आणि पूर्ण तेल सुटेपर्यंत हा मसाला होऊ द्यायचा चांगला. आणि आपले शिजलेले कोथिंबीर टाकली थोडीशी, शिजलेले चणे टाकून द्यायचे. आता मसाला झाला आहे.
असं तेल सुटेपर्यंत भाजायचं चांगला मसाला. आणि आता आपण चणे टाकून घेऊया शिजलेले. हे काळे चणे आहेत, काळे चणे छान लागतात खायला. आपल्याला व्हॉल्यूम मेकअप करायचा आहे पाणी टाकून. आपल्याला लागेल ते म्हणजे लागेल तेवढं रस्सा ठेवायचा आहे त्याच्यामध्ये. आणि थोडं 5 मिनिट शिजवून घ्यायचं झाकण ठेवून. मीठ टाकायचं चवीनुसार, आधी पण शिजताना मीठ टाकलं आहे, तर याची काळजी घ्यायची. आणि आपले छोले तयार आहेत. आता आपण भटुरे बनवूया. तर तेल ठेवलं आहे मी कढईमध्ये, चांगलं तापवून घेऊया आणि भटुरे लाटून घेऊया. आपण आपल्या आवडीनुसार लांब लांब गोलाकार किंवा मग गोल असे पण लाटू शकतो. असे पातळ लाटून घ्यायचे. आणि हे बघा, मी असे तेलामध्ये तळून घेतले. चांगले टम्म फुगत आहेत आणि खुसखुशीत पण होतात ते. असे मी फटाफट सगळे बनवून घेतले.
थोडीशी हे केली चालते पातळ. पातळ कर जरा.
त्याच्यापेक्षा मोठी झाली तर.
हां.
तुम्हाला रेसिपी आवडली असल्यास नक्की Like करा, comment करा, subscribe kara. आवडली नसल्यास डिसलाईक पण करू शकता तुम्ही. हे बघा, असे दोन्ही साईडनं चांगले भाजून घ्यायचे क्रिस्पी. आणि आपले cholebhature तयार आहेत आता खाण्यासाठी.
आता लय उशीर आलो, 6:30 वाजता तिथून.
खूप सोपी पद्धत आहे,
नाही नाही, मग त्याच्या आधी मी बाहेर नव्हती गेली.
करून पाहिलं तर सगळंच येते.
हं?
त्याच्या आधी 4 वाजता बाहेर नव्हते गेले का?
हे बघा, असे होऊ द्यायचे चांगले.
हो ना. हं.
तुम्हाला काही आणखी टिप्स, तुमच्या जर आयडिया असतील काही तर मला नक्की सांगा. आणि रेसिपी कुठून कुठून बघतायत मला नक्की समजत नाही, तर नक्की कमेंट करा, म्हणजे मी रिप्लाय देऊ शकेल तुम्हाला.
हं.
हे बघा कसे टम्म फुगतात आणि एकदम पातळ
अशा लाट अशा.
कशा मला मग तशाच लागल्या.
असतात ना, पातळच लाटायचे जरासे. आणि हे बघा आपले तयार आहे cholebhature.
चला तर भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. Thank you.